शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय आणि त्यातल्या त्यात तुमचा पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो, याच्यामध्ये आपल्याला शिवरायांच्या इतिहासावर भरपूर प्रश्न विचारले जातात. मग हा शिवरायांच्या इतिहासाचा अभ्यास करताना आपण पुस्तकातून सुद्धा केला तर ते पाहिजे तसे मार्क्स भेटत नाहीयेत. मग आपल्याला शिवरायांच्या इतिहासावरील पैकीच्या पैकी मार्क्स घ्यायचे असतील तर त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे शिवरायांचा इतिहास, म्हणजे शिवरायांच्या इतिहासावर आधारित जबरदस्त नोट्स. आता ह्या नोट्सच्या माध्यमातून तुम्हाला याच्यामध्ये 18 चॅप्टर दिलेले आहेत, जे की चौथीचा इतिहास असो, जुना असो, नवीन असो, स्कॉलरशिप असो, याच्यामध्ये सगळे प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत आणि आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेला पडलेले सुद्धा प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत. जो जो प्रश्न पडलेला आहे त्याच्यामध्ये मी तर TET केलेला आहे, बोल्ड केलेला आहे, प्रश्न कसा फिरवून हे विचारलेला आहे ते सुद्धा दिलेला आहे. मग किल्ला कोणता, त्या किल्ल्याचा किल्लेदार कोणता, मग त्या किल्ल्याला कधी वेढा दिला, कोणी वेढा दिला, कोणी कोणाचा वध केला, असे बरेचसे प्रश्न असले. शिवरायांचे पाईक असलेले, शिवरायांना पाईक नसलेले, मग ते स्वधर्मात परत आलेले असले, सर्व खूप काही प्रश्न असतात. ते सर्वच्या सर्व तुमचे या नोट्समधून क्लिअर होऊन जातील. हा आहे शिवरायांचा इतिहास. ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला PDF स्वरूपामध्ये भेटून जातील. याची किंमत फक्त आणि फक्त 51 रुपये आहे, फक्त आणि फक्त 51 रुपये. 89 99 65 38 15, 99 70 96 11 44 या नंबरवर तुम्ही फोनपे करा, पेटीएम करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला शेअर करा. तुम्हाला लागली शिवरायांचा इतिहास भेटून जाईल. हा शिवरायांचा इतिहास फक्त तुम्हाला 51 रुपयामध्ये भेटून जाईल आणि तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळून जातील.